सुरेश भट यांची खूप सुंदर कविता आहे. कवितेचं नाव आहे मी कुणालाच कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, कधीच मी दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळांशी, त्याच्यापासून पळलो नाही. समोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मी माळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, मी कुणालाच कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही.